नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. आजची तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर. कांद्याच्या बाजारभावांमध्ये बऱ्यापैकी बदल आपल्याला झालेलाही बघायला मिळणार आहे आणि कांद्याने बऱ्यापैकी उच्चांकही गाठला आहे असं समजतंय. तर चला आपण बघूया की किती प्रकारे भाव वाढलेले आहेत कांद्याचे. तर आपण सगळ्यात पहिले अगोदर बघणार आहोत कोल्हापूर. कोल्हापूरला पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना हा पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये मिळाला. छत्रपती संभाजीनगरला दोन हजार सातशे चौदा क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे पन्नास रुपये मिळाला. कराडला एकशे पन्नास क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये मिळाला. त्याचबरोबर नागपूरला एक हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये मिळाला. शिरपूरला चारशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एकशे एक रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे पन्नास रुपये मिळाला. वडूजला शंभर क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार, जास्तीत जास्त भाव दोन हजार आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पाचशे इतका मिळाला. सांगली फळे भाजीपाल्याला तीन हजार चारशे चाळीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये मिळाला. पुणे पिंपरी येथे एकोणपन्नास क्विंटल कांद्याची आवक होती, तर कमीत क लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार एकशे पन्नास रुपये. पुणे मोशे येथे पाचशे नव्वद क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे रुपये मिळाला. मंगळवेढ्याला दोन क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भावसुद्धा चारशे पन्नासच रुपये मिळाला. त्याचबरोबर नागपूरला नागपूरला एक हजार पाचशे ऐंशी क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला नऊशे क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार चारशे पन्नास रुपये. तर नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंतचं कांद्याचं पोळ कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी होते, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण बऱ्यापैकी भाव मिळाले. त्याचबरोबर येवल्याला दोन हजार पाचशे क्विंटल उन्हाळे कांद्याची आवक होती, तर कमीत कमी भाव एक हजार पन्नास, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण भाव सहाशे रुपये. येवला अंदरसूल येवला अंदरसूलला एक हजार क्विंटल उन्हाळे कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव सातशे रुपये मिळाला. लासलगाव विंचूरला दोन हजार नऊशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे प पंच्याहत्तर रुपये इतका भाव मिळाला. त्याचबरोबर सिन्नर नायगावला एकोणऐंशी क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा शंभर रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे सत्तावीस रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे पन्नास रुपये. मनमाडला सातशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे रुपये मिळाला. पिंपळगाव बसवंतला एक हजार आठ हजार शंभर क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती, तर कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेड्याला एक हजार दोनशे पन्नास क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे एक हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे रुपये. आणि भुसावळला सहा क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती, तर कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो, या सगळ्या बाजार समित्यांपेक्षा मध्ये पिंपळगाव या बाजार समितीमध्ये पोळ कांद्याला चांगल्या प्रमाणात चांगल्यापैकी भाव मिळालेला आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.